नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक असेल, कार्यालय परिचर असेल किंवा प्रयोगशाळा परिचर यासह विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बेसिक क्वालिफिकेशन बारावी उत्तीर्ण असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. कमीत कमी तुम्हाला लेवल वनचा पे स्केल या ठिकाणी, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा अठरा हजार राहणार आहे, हा या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे. S C S T ex serviceman किंवा महिला कॅन्डिडेट असाल तर अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याबद्दल मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी वारंगल यांच्यामार्फत हे रिक्रुटमेंट होत आहे. ही जी इन्स्टिट्यूट आहे ती Ministry of Education Government of India अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी इन्स्टिट्यूट आहे. ज्यासाठी डेट ऑफ पब्लिकेशन बघू शकता, एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी तीस अकरा पासून सुरुवात झालेली आहे. सात मार्च सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यामुळे अजूनही भरपूर वेळ आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकाल. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की online applications are invited from eligible Indian citizens to fill up the following post through direct recruitment किंवा डेप्युटेशन बेसिसवर. आता काही पदे ही डिरेक्ट रिक्रुटमेंट भरली जात आहेत, तर काही पदांसाठी या ठिकाणी डेप्युटेशनवर भरली जाणार आहेत. तुम्ही डेप्युटेशनची जी पदे आहेत ती स्किप करू शकता, याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर पदे भरली जात आहेत. त्यामध्ये प्रिन्सिपल सायंटिफिक सायंटिफिक टेक्निकल ऑफिसरच्या टोटल तीन जागा आहेत. Principal students activity and sport ऑफिसरची एक जागा आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी तुम्ही बघू शकता महत्त्वाच्या जागा आहेत, ज्यामध्ये सुपरिटेंडंटच्या पाच, ज्युनियर इंजिनियरच्या तीन, लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंट एक, स्टुडंट ॲक्टिव्हिटी स्पोर्ट्स असिस्टंट एक, त्यानंतर सिनियर असिस्टंटच्या पाच, ज्युनियर असिस्टंटच्या पाच, ऑफिस अटेंडंटच्या दहा, तर लॅब अटेंडंटच्या तेरा अशा टोटल छप्पन जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्या डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरती होत आहे त्या पदांसाठी तुम्ही फोकस या ठिकाणी करू शकता. आपण सर्व पदांसाठी या ठिकाणी क्वालिफिकेशन पाहणार नाही आहोत. जी महत्त्वाची पदे आहेत सात ते चौदा या पदांसाठी मी तुम्हाला या ठिकाणी क्वालिफिकेशन सांगत आहे. इतर पदांसाठी हवं असेल तर तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. बघूया क्वालिफिकेशन शॉर्टमध्ये आपण बघत आहोत, ज्यामध्ये सुपरिटेंडंट पदासाठी पे स्केल वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकता. एज लिमिट ओपनसाठी तीस वर्ष राहील, ज्यामध्ये essential qualification first class bachelor degree or equivalent असणे आवश्यक आहे. नसेल तर master degree with fifty percent mark झाले असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन ज्यामध्ये वर्ड प्रोसेसिंग स्प्रेडशीट हे असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर पुढचं पद आहे ज्युनियर इंजिनियरचं, त्यासाठी मित्रांनो first class B E B Tech in civil electrical engineering or first class diploma in civil electrical engineering आणि कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचं नॉलेज असेल तर तुम्ही या दोन पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता, ज्यामध्ये दोन जागा यू आरसाठी आहेत आणि एक ई डब्ल्यू साठी जागा आहे. टोटल तीन जागा याच्या भरल्या जात आहेत. लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन असिस्टंटची एक जागा आहे, ज्यासाठी again first class bachelor degree in science, arts, commerce किंवा रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये असेल तर अर्ज करू शकता. स्टुडंट ॲक्टिव्हिटी अँड स्पोर्ट्स असिस्टंटसाठी एक जागा आहे ओबीसीसाठी, ज्यामध्ये again first class bachelor degree in physical education किंवा strong record of participation in sports and drama असेल, या दोन गोष्टी असतील तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढचं पद आहे सिनियर असिस्टंटचं, भरपूर जागा आहे, त्या पदासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये जे एज असणार आहे ते not exceeding thirty three years, अर्थात हे ओपनसाठी आहे. यामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही क्वालिफिकेशननुसार, कॅटेगरीनुसार तुम्हाला रिलॅक्स रिलॅक्सेशन तुम्ही अवेल करू शकता. यामध्ये second senior secondary ten plus two from recognized board with minimum typing speed thirty five words per minute and proficiency in computer. थोडक्यात बारावी उत्तीर्ण सायन्समध्ये किंवा बारावी उत्तीर्ण कोणत्याही विषयामध्ये आणि त्यानंतर typing speed thirty five words per मिनिटचं तुमचं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकाल. त्यानंतर बघा, ज्युनियर असिस्टंट हे एक महत्त्वाचं पद आहे. यासाठी बारावी उत्तीर्ण आणि again typing speed thirty five words per मिनिटचं असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. एकवीस सातशेचा लेवल तीनचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. ऑफिस अटेंडंट पदासाठी अगेन या पदासाठी सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरती होत आहे. बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. कोणत्या विषयामध्ये असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता, टायपिंगची वगैरे गरज नाही आहे. आणि लास्टचं पद आहे लॅब अटेंडंट. यासाठी सुद्धा बारावी उत्तीर्ण मात्र सायन्समधून असणे आवश्यक आहे. यामध्ये सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. हे पद सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे बेसिक क्वालिफिकेशनवर पदे भरली जात आहेत मित्रांनो, ज्यासाठी एक्सपिरियन्स वगैरे गरजेचा नाही आहे, त्या पदांसाठी तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया, यामध्ये जे एज रिलॅक्सेशन असणार आहे तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅन किंवा कॅटेगरी वाईज तुम्हाला रिलॅक्सेशन या ठिकाणी प्रत्येक ग्रुपला मिळत आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. यानंतर यासाठी मित्रांनो ॲप्लिकेशन फी जर बघितला तर ओपन ओबीसी ईडब्ल्यू एस कॅन्डिडेटला या ठिकाणी टोटल एक हजार रुपये फॉर्म फी भरायची आहे. ग्रुप ए पोस्टसाठी तर पाचशे रुपये फॉर्म फी राहील. इतर पदांसाठी ज्यामध्ये पद एक ते पाच असं राहणार आहे किंवा एक ते पाचला हजार रुपये राहील, इतर पदांसाठी पाचशे रुपये फॉर्म फी राहणार आहे. त्यानंतर no fees will be charged for S C, S T, handicap आणि वुमन कॅन्डिडेट्स. महिला कॅन्डिडेट असाल, एस सी एस टी मधले मेल फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी किंवा हँडिकॅप कॅन्डिडेट असाल तर अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला कोणतीही फी भरायची गरज नाही आहे. आता या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तीस अकरा पासून सुरुवात झालेली आहे. सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. या ठिकाणी जॉब जे लोकेशन तुमचं नक्कीच हे वरंगळ या ठिकाणी राहणार आहे, त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. एक्झाम सेंटर सुद्धा प्रॉब्ली तेच मित्रांनो राहणार आहे. याबाबतची अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये जी अवेलेबल आहे ती घेऊ शकता. त्यानंतर सुद्धा तुम्हाला रिक्रुटमेंट प्रोसेस वगैरे याबाबत अपडेट मिळत जातील, त्यामुळे अर्ज केल्यानंतर त्या गोष्टींकडे पाहणे तुम्हाला आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.